भाऊ निवडणुकीचं चिन्ह जाहीर झालेलं आहे बच्चू गुरुच्या उमेदवाराला शिट्टी चिन्ह मिळवतात कसं पाहतात चिन्ह अशी शिट्टी मिळते कशी चिट्टी पोहोचवणार सिट्टी पोहोचली कसं आहे नेटवर्क आणि आमचा मनाभावातले लोक मला माहीत आहे आदिवासीतल्या एका माणसानं व्हिडिओ कॉल करून तिथून सिट्टी वाजवली धारणीतल्या म्हणजे आणि अतिशय हलकंचिन्ह आहे मजबूत माणूस आहे आणि प्रहार विचारानं आहे हे आमचं जे सगळ्याच्या हाती सहज उपलब्ध होणारं आणि कोणाला थांबवायचं आणि कोणाला सोडायचं म्हणजे ट्रॅफिक जाम होऊ देणार नाही अतिशय चांगली व्यवस्था आम्ही जे पोलिसांच्या आमच्या ट्रॉफिक पोलिसांच्या हाती जे सिटी सिट्टी असतं ते सिटी सिट्टी अपघात नाही होऊ देत गर्दी होऊ देत नाही नको तिथं गर्दी थांबवतं था। ते काम सिट्टी नक्की करत सोशल मीडियावर एक मीम व्हायरल होतं ज्या पद्धतीनं बच्चूकडून आता बच्चूकडून कट्टी केलेली आहे त्यामुळे सिट्टीला थांबवलं पाहिजे असं म्हणतात काही ना मला असं वाटतं का कोणी थांबवल्यानं का होतंय काही उमेदवार असे आहे का त्याच्या बाजूनं उभे राहिले तर लोक शंका उभे करतात कितने मी बिग ग्या करते त्याच्यामुळं अशा काही कॉमेंट्स तुम्ही जर पाहिल्या तर त्या पैशाच्या आणि वेगळ्या हेतूनं पण असतात त्याकडे लक्ष देण्यात काही अर्थ नाही तुम्ही रामटेक आणि अकोल्यामध्ये काँग्रेसला पाठिंबा दिलेला आहे काय सांगणार तिथल्या स्थानिक का कार्यकर्त्यांनी घेतला निर्णय आहे पण आता आम्ही कालपत्रक जाहीर केलं का कुठल्याही इथं अशा प्रकारचे पाठिंबे कोणी दिले तर त्याच्यावर कारवाई होईल जे काही पाठिंबे द्यायचे असेल तर व्यक्तिगत त्याचं व्यक्तिमत्व असेल जसं आता आम्हाला राजू शेट्टी साहेबांचा प्रस्ताव आमच्याकडे आलेला आहे तर सर्वांगानं तपासून त्याला जे जे चांगले उमेदवार आहेत तिथे इथं काय मदत करता येईल एक भूमिका का जे लढणारे व्यक्तिमत्व आहे त्याला कसं मदत करता येईन तो प्रस्तावाला आणि आमची कार्यकारिणी त्याच्यात निर्णय घेईल त्याच्यासमोर समोर जाऊ पण जिल्हा प्रमुख आता कुठेही पाठिंबे देणार नाही